चला आज मस्त स्ट्रॉबेरी शेक बनवूयात. आमच्या घरात स्ट्रॉबेरी शेक हा खूप आवडतो. मोस्टली तो स्ट्रॉबेरी क्रशपासून बनवला जातो, पण आता स्ट्रॉबेरीज आहेत तर म्हटलं हा रिअल स्ट्रॉबेरीजपासून, म्हणजे वर्षातून थोड्याच थोड्याच दिवसासाठी मिळतो ना, मग तो बनवूयात. तर मी काय केलं, स्ट्रॉबेरी छान स्वच्छ धुवून घेतल्यात. त्या कशा घ्यायच्या ते मी अगोदर वाईटी शॉर्ट्सला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या स्ट्रॉबेरीज कट केल्यात, त्यात नंतर साखर घातली. आता साखर स्ट्रॉबेरी किती गोड आंबट आहेत त्यानुसार साखर घालायची. हे फ्रीजमधलं थंड दूध आहे. दूध अगोदर तापवून घेतलं होतं, नंतर थंड करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं आणि मग नंतर घातलं. इथं मी बर्फ घालत नाही आहे, फक्त दूध घालतीये. जर बर्फ घालत असेल तर अजून चांगलं. आणि तुम्हाला शेक किती थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे ह्यानुसार तुम्ही दूध किंवा जे बर्फ आहे तो घालू शकता. मिक्सरवरती छान असं फिरवून घ्यायचं आहे. स्मूथ अशी एकदम नाही का, स्मूथ कशी पेस्ट आपली एखादी तयार होते तशा प्रकारे हा माझा शेक तयार झाला होता. जर तुम्हाला एकदम असा पिण्यासारखा पाहिजे असेल तर अजून दूध किंवा बर्फ ॲड करू शकता, आईस्क्रीम देखील ॲड करू शकता आणि क्रशसुद्धा. तर मी म्हणजे सांगितलंच की मी मोस्टली क्रशपासून तर सारखंच बनवते, म्हणून मी याच्यात ॲड केलेला नाही. अजून टाकलं तर अजून फ्लेवर वाढेल त्याच्यामध्ये. तर छान आता ग्लासमध्ये टाकूयात. आता मी काय करते, घरात व्हॅनिला आईस्क्रीम जास्त करून स्टोअर करून ठेवते. व्हॅनिला आईस्क्रीम कुठल्याही डिशमध्ये जाते, स्ट्रॉबेरी असेल तर अतिउत्तम, पण माझ्याकडं व्हॅनिला आईस्क्रीम होती तर मी वरतून घातलेली आहे. आणि त्याच्यावरती थोडीशी ड्रायफ्रूट्सची पावडर देखील टाकायची, म्हणजे दिसायला पण छान दिसला पाहिजे. आणि असं स्ट्रॉबेरीने गार्निश करायचं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुम्ही बनवता का हा शेक, मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी याच्या अगोदर ॲपल शेक पण कसा बनवायचा याची रेसिपी अपलोड केलेली आहे. एकदम क्रीमी टेस्टी आणि तुम्हाला दाखवते मी, एकदम स्मूथ असा हा शेक बनलेला आहे. खाऊन प्या किंवा पिऊन खा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. परत भेटूयात अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.